श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. आचार्य चाणक्य यांच्या मते शांत आणि सुखी जीवन जगण्यासाठी कोणाशीही वाद घालू नये. मात्र अनेकदा इच्छा नसताना आपण वादात ओढले जातो आणि निरर्थक वाद होतो. चाणक्य नीतीमध्ये कोणत्या प्रकारच्या व्यक्तींशी वाद घालू नये याबाबत सांगितलं आहे. या लोकांशी वाद घालण्याशिवाय त्यांना राग अनावर झाल्यास आपल्या जीवावरही बेतू शकते. गुपित माहीत असलेली व्यक्ती. आचार्य चाणक्य यांच्या मते गुपित माहीत असलेल्या व्यक्तीसोबत कधीही भांडण करू नये. यामुळे संबंधित व्यक्ती आपलं गुपित उघडं करू शकते. विभीषणाला रावणाचे गुपित माहिती होते. त्याने हे गुपित रामाला सांगितले, त्यामुळे रावण युद्धात मारला गेला. दुसरं म्हणजे मूर्ख व्यक्ती. आचार्य चाणक्य यांच्या मते कधीही मूर्ख व्यक्तीसोबत भांडण करू नये. शास्त्रात अशा लोकांशी दोस्ती किंवा शत्रुत्व करू नये असं सांगितलं आहे, कारण अशा लोकांना चांगलं वाईट यातला फरकच कळत नाही. यामुळे आपलं नुकसान होऊ शकतं. आचार्य चाणक्य नीतीनुसार मूर्ख माणसांशी भांडण करणे म्हणजे म्हशीसमोर सनई वाजवण्यासारखे आहे. अशा लोकांशी भांडण केल्याने तुमचा मौल्यवान वेळ तर वाया जाईलच, पण तुमचा मूडही बिघडू शकतो. त्यामुळे अशा लोकांशी भांडू नका. शस्त्र जवळ असलेली व्यक्ती. आचार्य चाणक्य यांच्या मते ज्या व्यक्तीच्या हातात शस्त्र असते अशा व्यक्तीपासून दूर राहिलेलं बरं. या व्यक्तींशी कधीही भांडण करू नये, कारण रागाच्या भरात ती व्यक्ती काहीही करू शकते. तसेच हातातील शस्त्राचा वापर करून जीवघेणा हल्ला सुद्धा करू शकते. श्रीमंत व्यक्ती. चाणक्य नीतीनुसार श्रीमंत आणि बलवान व्यक्तीशी कधीही भांडण करू नये, कारण अशी व्यक्ती पैसा आणि शक्तीच्या जोरावर आपल्याला हानी करू शकते. यासाठी अशा व्यक्तीपासून दूर राहणं आवश्यक आहे. आपल्या गुरूंशी कधी भांडू नका. व्यक्तीला अंधारातून प्रकाशाकडे आणि अज्ञानातून ज्ञानाकडे नेण्याचे काम गुरु करतात. काही लोक रागीट असतात, गुरूंना वाईटही बोलतात, परंतु असे करणे चुकीचे आहे. असे केल्याने तुम्ही केवळ गुरुपासूनच नाही तर ज्ञानापासूनही दूर होता. व्यक्तीला घडवण्याचे कार्य गुरु करत असतात. गुरु हेच देव असतात. त्यामुळे चुकूनही गुरूंचा अपमान करू नका. असे केल्यास ज्ञानापासून वंचित व्हाल. मित्रांनो, अशा पाच व्यक्तींशी कधीही भांडू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.